मावळ तालुक्यातील लोणावळा शहराच्या लगत असलेल्या डोंगरगाव येथे रविवारी रात्री ते सोमवारी पहाटे चारच्या सुमारास तीन जनावरांना भूल देऊन पळवून नेण्याचा प्रयत्न कसायांनी केला होता. मात्र गोरक्षकांच्या व स्थानिक नागरिकांच्या जागरूकतेमुळे सदरचा प्रयत्न फसला आहे. गाय व दोन बैल यांना भूल देण्यात आले असून सदर प्राण्यांवर उपचार सुरू असून सर्व जनावरे शुद्धीवर आली आहेत. मागील काही दिवसात राष्ट्र हिंदू राष्ट्र सेना व बजरंग दल संघटनेकडून कत्तलखान्यात घेऊन जाणाऱ्या अनेक जनावरांना जीवदान देण्यात आले आहे. तसेच दोन कंटेनर भरून छप्पन हजार टन गोमांस देखील पकडले होते. स्थानिक नागरिकांनी जागरूक राहून आपल्या आजूबाजूला असे काही प्रकार घडत असतील तर गोरक्षकांना तात्काळ कळवावे असं आवाहन करण्यात आले आहे. या कारवाईसाठी सुनील येवले, सरपंच डोंगरगाव, संजय तिखे, दिनेश पठारे, शैलेश धरपाळे, मयूर खैरे, अक्षय ठुले, संकेत निकम, हिंदू राष्ट्र सेना गोरक्षक चंद्रकांत बोंबले, माऊली आंद्रे, अजय शिळावणे, डॉक्टर सागर लोखंडे व शिवदुर्ग रेस्क्यू टीम सुनील गायकवाड हे उपस्थित होते.